सिरसाळा जिल्हा परिषद पंचायत समिती गणाचा नेमका विकास रखडला कुणामुळं या चर्चासत्राचा आपण सुरुवात केलेली आज आहे. तो विषय जो आहे की या ठिकाणी जी जिल्हा परिषद पंचायत समिती आहे सिरसाळा, त्यामध्ये जो विकास रखडलेला आहे, आज पाहायला गेलं तर सिरसाळ्याची परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. रस्ते नाही आहेत, नाल्या नाही आहेत, गटारं तुंबलेले आहेत, अनेक विषय सुद्धा या ठिकाणी रखडलेले आहेत आणि याला जिम्मेदार कोण या विषयावर आपण चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. रात्री आपण ज्या सोशल मीडियावर तो तसा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केलेला होता आणि आज त्या चर्चासत्रासाठी अनेक जण या ठिकाणी सामान्य नागरिक, नेते, पुढारी सुद्धा जोडलेले आहेत. सिरसाळ्याची परिस्थिती जी झाली आहे त्याला कोण जिम्मेदार आहे यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. काय वाटतं, सिरसाळ्याची काय परिस्थिती आहे?
सिरसाळ्याची परिस्थिती लई गंभीर आहे. जिल्हा परिषदचे जे रोड जे झालेले ते तेलगाव ते पोनेरचा रोड जे एक वर्ष झालं नाही अजून, इतकं रोड खराब झाले, इतकं रोड खराब झाले. आणि दुसरी गोष्ट ते पोनेर ते दर्ग्याकडला जे सोनपेठला रोड जात होते ते रोड त्याच्यावर तीनदा बिल उचलून खाल्लेले तिथं रनिंग आमदारानं.
काय वाटतं, मशाक भाईनं जे रस्त्याचा मुद्दा उपस्थित केला आहे, खरी परिस्थिती तशी आहे का? आज रस्त्याची दयनीय अवस्था आहे, घाणीचं साम्राज्य सिरसाळ्यामध्ये, आज मोठी बाजारपेठ आहे, तरी सुद्धा या ठिकाणी विकास होत नाही.
विकासाचा मुद्दा म्हणले तर आत्तापर्यंत जितकी बी सत्ताधारी आले त्यांनी विकास तर काही केला नाही असं काही वाटत नाही. ठीक आहे, पण काही इथून पुढे जी आमची समजा भारतीय जनता पार्टीला अगर उमेदवारी भेटली आणि इथून पुढे भारतीय जनता पार्टीला उमेदवारी भेटल्यानंतर जिल्हा परिषद गणामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून विकास करून दाखवू असं मी प्रबळ दाव्याने म्हणतो.
आपल्यासोबत सामान्य जनता सुद्धा आहे. एकंदरीत तुमच्या काय अडचणी आहेत या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहे चर्चेला, काय सिरसाळ्याची परिस्थिती आहे, काय तुमच्या अडचणी आहेत, काय काम होत नाहीत?
वार्ड नंबर 6 मध्ये 2024 पासून मी लढा लढतोय. ग्रामपंचायतला बी आपले अर्ज हे दिलाय, मी रिसिप्ट बी घेऊन गेलो. आज करू उद्या करू नुसतं आश्वासन द्यायला लागलेत. काय तिकडं कोणी बघा ना 6 वार्डमध्ये. आणि पुन्हा मजदूर बांधकाम कामगार जे आहे त्यांना सही शिक्का द्या म्हणलं. काल मी ग्रामसेवकला भेटलो, म्हणलं तर म्हणले आमदार पशी जा म्हणले, ते आमदार पशी दिलं. चौकड म्हणजे सही शिक्के चालू आहेत, फक्त आपल्या सिरसाळ्यामध्ये सही शिक्के द्यायना, डायरेक्ट आमदार पशी जा म्हणले. काय करायचं तुमचं तुम्हाला करा.
काय अडचणी सिरसाळ्यामध्ये अनेक अडचणी समोर येत आहेत. सिरसाळा जिल्हा परिषद पंचायत समिती गटागणाचा जो सिरसाळा जिल्हा परिषद गटागणाचा जो विकास रखडलेला आहे त्याला कोण जिम्मेदार आहेत, कोण लोकप्रतिनिधी जे निवडून गेले पुन्हा या ठिकाणी आलेच नाही?
हे 6 वार्डाचं आमचं, हे 6 वार्डाचं आमचं.
तर निवडून जे गेले ते पुन्हा आलेले आहे ना निवडून, असं नाही की ते पुन्हा आले नाही. जे पहिले होते तेच आज बी आहे. आणि विकासाचा मुद्दा जशाला तसाच आहे. ते गावात कोणत्याही जे कामा सुखसुविधा त्यांनी दिलेली नाही. अरे ह्याच्यात जबाबदार जे तर सर्वात मोठा आमचा सिरसाळ्याचा अधिकारी आहे ग्रामसेवक. हा आता आम्ही सिग्नेचर घ्यायला आलो तर हा अधिकारी म्हणतो की धनंजय मुंडे पशी जा, त्यांचं सिग्नेचर घ्या, सिग्नेचर घ्या आणि ते नंतर जे तर तुम्ही पाठपुरावा करा.
आम्ही विचारलं, बाबा मग तुम्ही का देत नाही हे, तर तुम्ही इथं नेमलेले आहेत ना. तर ते म्हणते की आता नवीन कमिटी झाली म्हणले, मग जे तर साहेबाचे सिग्नेचर झाल्यानंतरच काम होते. तर आज आम्ही जाणार होतो हे आम्ही तिथं, पण हे आज तुम्ही आले म्हणून इथं बोलायलो. आता राहिला विकासाचा, तर विकास कसल्याही प्रकारचा नाही.
आज
हे कॅमेरा घेऊन तुम्ही गाव फिरा जरा, मोठा रोड बघा, पुणे रोड बघा, मधले रोड बघा, दर्ग्याचा रोड बघा, कसल्याही प्रकाराचा विकास नाही. मग असली सगळी घाणला विकास म्हणतात, तर मग हे विकास समजावं लागन. समजायला काय विकासच समजावं लागन ना.
काय काय म्हणतात तालुका अध्यक्ष आहात तुम्ही, या ठिकाणची परिस्थिती जर पाहायला गेली तर अतिशय अनेक प्रश्न आता समोर येत आहेत.
खूप घाण आहे.
बांधकाम कामगार प्रमाणपत्रासाठी डायरेक्ट आमदारांकडे जा असं देखील सांगण्यात येते.
ती एकदम चुकीचं आहे ना. बांधकाम परवानाचा एक आहे ते समजा ग्रामसेवक ही जिम्मेदार आहे, ग्रामसेवकाने कंपल्सरी द्यायला पाहिजे, ग्रामसेवकने द्यायला पाहिजे आणि त्याला सपोर्टर सरपंचाने करायला पाहिजे. तो आमदाराचा मुद्दा नाही. आणि फक्त त्याला एकच करायचं की प्रत्येक माणसाला एक आमदारापाशी नेऊन शर्मिंद करायचं. प्रत्येक पुढे आले की बाबा बघा तुम्ही तिथं गेलतात, आमदारांनी तुमचं काम केलंय, आणि मग आमदार जे म्हणतेन तेच काम करा, आमदार जे म्हणतेन तेच करा, असा हे लोकशाहीमध्ये आमदार हे सेवक असतो आणि त्यांनी जनता दरबार भरवा ना त्या लोकांसाठी. मग तुम्हाला जे करायचं सिरसाळ्यात येऊन जनता दरबार भरा आणि सिरसाळ्यात जनता दरबार भरून लोकांचे काम करा ना. तुम्हाला बंगल्यावर इकडल्या लोकांना बंगल्या बोलायचं ह्याचा अर्थ त्याला तुम्हाला दाब टाकायचा, तुम्हाला काहीतरी नैतिकता दाखवायची, तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवायच्या. ते चुकीचा कार्यक्रम आहे आणि हे चुकीचा कार्यक्रम नाही झाला तर आम्ही लवकरात लवकर जन आंदोलन करू आणि परळी तालुक्याचा पूर्ण प्रकारलेला विकास आणि बोगस कार्यक्रम, बोगस सगळा हे आम्ही त्याच्यावर लक्ष आणि लक्ष देऊन आहे.
आपल्यासोबत सामान्य जनते सुद्धा जोडले आहेत. एकंदरीत सिरसाळ्याची जी परिस्थिती आहे, काय परिस्थिती, आज बरेच कामं रखडलेत, अनेक जण आरोप करतायत, काय तुमची समस्या आहे सिरसाळ्यामध्ये, काय काम व्हायला पाहिजे?
सिरसाळ्यामध्ये एक तर नळाला म्हणजे पाणी 15-15 दिवस येत नाही आणि आलं तरी बी ते फिल्टर नाही, पिण्यासारखं योग्य येत नाही. म्हणजे सगळ्याच गरीब माणसांना ते जारचं पाणी विकत घेऊन पिता येत नाही ना. त्याच्यामुळे त्यांनी जे पण निवडून येते आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही, पण त्यांनी शहराचा विकास करावा.
सिरसाळ्यामध्ये गल्लोगल्लीमध्ये जी आज परिस्थिती रस्त्याची आहे, नाल्याची आहे, परिस्थिती अतिशय बिकट आहे. आम्ही रस्त्यानं फिरत असताना सुद्धा पाहतो, गल्लोगल्ली गेल्याच्या नंतर ते परिस्थिती बघितली, अतिशय खराब आहे, अतिशय घाण साचलेली आहे. ग्रामपंचायतचं दुर्लक्ष म्हणता येईल.
हो, ग्रामपंचायत दुर्लक्ष आहे. कधी नाल्या काढणार नाहीत, कधी त्यांची स्वच्छता करणार नाहीत, कधी गल्ल्यात झाडणे तर दूरच, पण ते कचरा टाकायला कचरा कुंडा सुद्धा नाही. मग त्याच्यामुळे ते आरोग्याशी खेळच आहे ते सामान्य जनतेचं.
सर, अजून एक मुद्दा आहे मोठा.
आता दुसरा एक त्यांना मुद्दा केला की आरोग्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला की गल्लोगल्लीमध्ये अनेक ठिकाणी घाण साचलेली आहे, ग्रामपंचायत दुर्लक्ष आहे.
हा, दुर्लक्ष आहे सर, बिलकुल बी. जे आहे तर ग्राम पंचायतचे जे सदस्य इथली बॉडी आहे ते लक्ष देत नाही. कुणी बी आला तर 12 महिने तेच बोंब आहे त्यांचे. पण आता सध्या इथं एक मोठा मुद्दा आहे सिरसाळ्याचा की सिरसाळ्यात 800 850 घरकुल आलेले आहे. तर आता त्यांना घरकुल भेटाना गेला, जे भोगवटाधारक त्यांचे जे राहते त्या ठिकाणी त्यांना घरकुल भेटाना गेला, हे एक मुद्दा, मोठा मुद्दा आहे. मग आज जर त्यांना ते भेटत नाही तर मग हे गव्हर्नमेंटची जे स्कीमचे जे निधी आली कोट्यवधी रुपये, मग हे भोगट्यावर कसा टाकायला तुम्ही? हे रोड कशाला बांधायला, ते नाल्या कशाला बांधायला, हे स्टँड कशाला आणायला, ते आरोग्य दवाखाना कशाला बांधला? अरे सगळं गाव तर भुगट्यावरच आहे ना, हे तर सगळ्यालाच माहित आहे. मग मालकी हक्कासाठी पण आजपर्यंत कोणी लढा दिला नाही, कोणत्या आमदाराने आजपर्यंत आम्हाला न्याय दिला नाही, मालकी हक्क आजपर्यंत दिला नाही. इथे जे बॉडी निवडून येते दर 5 वर्षाला, ते प्रत्येक 5 वर्षी जे लोक येते निवडून ते काय आम्हाला मालकी हक्क न्याय देण्यासाठी तर लढत नाही. मग इथं आम्ही न्याय मागाव तर कुणाला मागाव?
एक मुद्दा पुन्हा आता उपस्थित झालेला आहे की विकास कामं करत असताना भोगवटाची जमीन चालते, भोगवटाचं क्षेत्र चालतं, परंतु घरकुल धारकांना त्याच भोगवट्याचं प्रश्न पुढे करत घरकुलं दिले जात नाहीत, त्यांना वेठीस धरलं जातं.
नाही, जे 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 बऱ्याच दिवसापासून जे लोक त्यावर भोगवटाधारक म्हणून राहतात, शासनानं तसा GR काढलेला आहे की त्यांचे त्यांचे घरं मूळ मालकीमध्ये त्यांचे करावे म्हणून. ग्रामपंचायतचं ते काम आहे, ग्रामपंचायतनं करायला पाहिजे. आणि तसा ठराव घेऊन त्यांच्या त्या जे भोगवटाधारक आहेत त्या भोगवटाधारकाचा मूळ मालक म्हणून त्याची नोंद घ्यायची आणि अशा प्रकारे घरकुल ग्रामपंचायतच्या हातीतलं काम आहे, त्यामुळे ते करू शकतात.
काय सांगाल तौफिक भाई, या ठिकाणी विकास कामं भोगवटामध्ये होतात पण घरकुल दिले जात नाही.
भोगवट्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांना ग्रामपंचायत ह्याच्या अगोदर जे होती सत्ता समजा आणि आत्ता बी समजा आहे, तर ग्रामपंचायतच्या मार्फत तिची सगळी पाठपुरावा केलेला आहे आणि कलेक्टर साहेबांना आणि ह्याच्या अगोदरचे बी आपल्या सिरसाळा भोगवट्याचा सर्व रजिस्टर जमा आहे, कुठं पंचायत समितीला हो कलेक्टर साहेबांना हस्तक्षेप केलेले आहे. हां, भोगवट्याचा जे मुद्दा आहे आणि जे GR आहे तर ते GRनुसार आपलं इथलं जे मालकी हक्काचा विषय आहे ते मालकी हक्कात आल्यावर ते जे आपले घरकुलचा विषय आहे ते सॉल्व्ह होईल.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. या ठिकाणची जी परिस्थिती आहे पाहायला गेलं तर या ठिकाणी नाल्या नाही आहेत, रस्ते नाही आहेत, नाल्या तुंबलेल्या आहेत, अतिशय घाण सिरसाळ्यामध्ये झालेली आहे आणि घरकुलाचा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय, बांधकाम कामगाराचा प्रश्न उपस्थित होतोय, परंतु निकाली कुठलाच निघत.
आज एक तुमच्या माध्यमात मी हे एवढं सांगू शकतो की या हे घरकुल जे नाल्या जे आहेत अख्ख्या सिरसाळ्यामध्ये तुम्ही गल्ली गल्ली बोळा बोळामध्ये जाऊन बघा, नाल्या एक वर्षानंतर नाली निघत इथं.
आणि त्या इतकं त्याला झाडण्यासाठी, त्याला साफसफाई करण्यासाठी कर्मचारी महिना दीड दोन महिने येत नाही आणि रोड तर कसलाच नाही. आणि नवीन रोड झालेले तर बोगस रोड झालेले, सगळे बोगस काम, टोटल बोगस पाणी. आणि इथं पाणीचं शुद्धीकरण झालेलं होतं, आजपर्यंत ते झालेलं नाही. गडूड गडूड पाणी, कुत्रं पाणी पिऊ शकत नाही असं पाणी नळाला येतो आज. आणि घरकुलचा विषय तोंड बघून काही पैसे घेऊन इथली ग्रामपंचायत, रनिंग आमदार साहेब दबाव टाकून ज्याला की भोगवाट्यामधले काही घरकुल भेटलेले आहेत, त्यांना हप्ते पडलेले आहेत आणि बरेच काही लोक आहेत की त्यांना भोगवाट्यामध्ये त्यांना मान्यता देत नाही, त्यांना त्यांच्यावर बजेट पडत नाही.
काय सांगा, सिरसाळा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी दुर्दशा झाली त्याला कोण जिम्मेदार आहेत? या ठिकाणी कोणते विकास कामं व्हायला पाहिजेत? आज काय अपेक्षित आहे?
उद्याच्या येऊ घातलेल्या पंचवार्षिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आज जो हा उपक्रम आपण राबविला, प्रथमतः तुमच्या चॅनलचं मी अभिनंदन व्यक्त करतो सर्व जनतेच्या वतीने. सामान्य लोकांच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी सिरसाळ्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही सुरुवात केली. आणि मित्र, सिरसाळा हे गाव आताच नाही तर कित्येक वर्षापासून काही लोकांनी दत्तक घेतलं, काहींनी तर सिरसाळ्याला सुवर्ण करू, पण सिरसाळ्याची आहे तशी परिस्थिती आज 30 ते 40 वर्षापासून मी लहान असल्यापासून पाहतोय. सिरसाळा आहे त्याच्यापेक्षा बिकट विकासापासून दूर झालाय. सिरसाळा जिल्हा परिषद सर्कलचा जर विचार केला तर सिरसाळा जिल्हा परिषद सर्कलमध्ये दोन पंचायत समिती गण आहेत, एक पवनेर आहे. पवनेर सारख्या ठिकाणचं पवनेर सुद्धा गाव दत्तक घेऊन पवनेरची सुद्धा दूर अवस्था आज जर पाहिली तर तिथल्या लोकांचे खूप खूप काही समस्या आहेत. पवनेर असो, गोवर्धन असो, गोवर्धनचा जो मुख्य रस्ता आहे गोवर्धन सिरसाळा जोडणारा, त्या रस्त्याविषयी तुम्ही सुद्धा आवाज उठवला आहे. त्याविषयी तर जनतेमध्ये एवढा आक्रोश आहे की उद्या येणाऱ्या निवडणुकीसमोर जो बी कोणी सत्ताधारी विरोध म्हणजे उमेदवार येईल त्याला ती जनता त्याच्या विकासाच्या जे काही त्यांनी विकास केला गोवर्धनचा.
नक्कीच नक्कीच. तुमचा काय अजून एक प्रश्न तुम्ही उपस्थित केला होता की कुठल्या तरी वार्डामध्ये तुमचा जो वार्ड आहे त्या वार्डाची काय परिस्थिती तुम्ही दाखवत होता?
हे काय आमच्या 6 वार्डाची परिस्थिती बघा. हे दरवर्षी असंच आहे, कुणी बघा ना आमच्याकडं. हे 2024 पासून मी लढा लढतोय यांच्यापाशी. ग्रामपंचायत म्हणजे येऊ येऊ चाललो, कुणी यायला तयार नाही. एकटं यायलो बडबड करत जातो मी. ते बघा हे
आज या चर्चेला सत्ताधाऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे, त्यांना तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायचे नसावे. काय तुम्ही अनेक प्रश्न मुद्दे उपस्थित केले, यानंतर तुम्हाला काय विकास काम व्हायला अपेक्षित?
आता सर प्रत्येक वेळेस तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही बोलत राहिलो, पर आज पहिल्या वेळ अशी झाली की तुम्ही तुमचा चॅनल घेऊन येत आला आणि जनतेमध्ये फिरायला आणि जनतेचं जे आहे तर तुम्ही विचारून जे गावाची परिस्थिती दाखवायला तुमच्या चॅनलच्या माध्यमाने, हे तुम्ही लय मोठा काम केला. आणि पुढे चालून बी जे आहे तर तुम्ही सिरसाड्यात येऊन अशी जे आहे तर जनतेची जी समस्या आहे मोठ्या दरबारी आणायला पाहिजे. म्हणजे इथं आम्हाला तर आमच्या ग्रामपंचायतची काय अपेक्षा नाही, कारण मी स्वतः मजदूर आहे, लेबर काम करतो. मला एक सिग्नेचर इथं अधिकारी देत नाही आणि इथं जे सदस्य आहे ते म्हणतात की सरकारने GR काढले, आता तुम्ही जे आहे तर आमदार पशी जा, ते सिग्नेचर देते आणि पुढे काम होते. जर अशी परिस्थिती आम्हाला आमदार पशी जाऊन सिग्नेचर आणायची वेळ येत असेल तर आता हे काय करावं, पुन्हा पशी जावं आम्ही. अहो, काय वेळानंतर हे बोलते ना वरी जा.
ह्या होत्या सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया, नेते पुढाऱ्यांच्या प्रतिक्रिया. पाहायला गेलं तर कुठेतरी आपण सोशल मीडियावरती चर्चेसाठी आव्हान केलं होतं, त्या चर्चेला कुठेतरी या ठिकाणच्या ग्रामपंचायत सत्ताधारी असतील किंवा सत्ता महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय विरोध दर्शवला, ते चर्चेसाठी या ठिकाणी हजर झाले नाहीत. पण त्यातच भारतीय जनता पार्टीचे तौफिकभाई या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी अभिनंदन करतो की या कुठेतरी गोष्टीला त्यांनी दुजोरा देत या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी त्यांची बाजू मांडलेली, एकंदरीत परिस्थिती मांडलेली. सिरसाळा ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, त्या परिस्थिती काय आहे नेमकी, या ठिकाणी कुठली विकास कामं व्हायला पाहिजेत. आज परिस्थिती पाहायला गेलं तर गल्लोगल्लीमध्ये घाण साचलेली आहे, पाणी नाल्या तुंबलेल्या आहेत, योग्य पाणी प्यायला सुद्धा दिलेलं नाहीये, रस्ते खराब आहेत, या सर्व प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न उपस्थित होतो बांधकाम कामगार. आज सिरसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग आहे, या ठिकाणी मिस्त्री मोठ्या प्रमाणात आहेत, भट्टी वर कामगार जाणारे मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना जो प्रमाणपत्र दिल्यास त्यांना कुठे शासकीय योजनेचा लाभ होतो ते प्रमाणपत्र देखील देण्यास वेठीस धरलं जातं. हा सुद्धा मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर भोगवटधारकांना घरकुल, जे की आज पूर्ण सिरसाळा गाव जे आहे तो भोगवटामध्ये वसलेला आहे, परंतु भोगवटात ज्यावेळेस विकास काम केलं जातं त्या ठिकाणी भोगवटामध्ये विकास काम केलं जातं, रस्ते केले जातात, नाल्या केल्या जातात, अनेक सभागृह, इतर धार्मिक स्थळं, जे काही निधी आहे विकास निधी तो भोगाट्यामध्ये चालतो, परंतु घरकुल धारकांना जर त्या योजनेचा फायदा द्यायचा असेल तर त्या ठिकाणी भोगाट्याचा प्रश्न पुढे आणून तो लाभ देण्यापासून टाळलं जातं. हे असे अनेक प्रश्न उपस्थित करून सत्ताधाऱ्यांना या ठिकाणच्या वेठीस धरलेले सामान्य जनतेने आता पाहू सत्ताधारी या ठिकाणी काय भूमिका मांडतील, त्यांची काय प्रतिक्रिया असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक गलांडे, Mauli news network.